आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेल्या निष्पाप नागरिकांवर पाकिस्तानी अतिरेक्यांनी अमानुष गोळीबार करून केवळ नागरिकांचीच नव्हे तर मानवतेची हत्या केली असल्याने या घटनेच्या निषेधार्थ निफाड येथील मुस्लिम बांधवांनी शुक्रवारी दिनांक दोन मे रोजी जुम्मे की नमाज अदा केल्यानंतर या घटनेत बळी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण केली आणि पोलीस स्टेशन पर्यंत मूकमोर्चा काढून शासनाला निवेदन दिले. जमा मस्जिद ट्रस्ट, शहाजूल ताकिया मस्जिद आणि मुस्लिम पंच कमिटी यांच्या संयुक्त विद्यमानाने या मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चामध्ये मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव सामील झाले होते. निफाड येथील पोलीस ठाण्याच्या आवारात पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांना मोर्चाच्या वतीने निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात नमूद करण्यात आले आहे की पहेलगाम येथे घडलेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निफाड येथील सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करण्यात येत आहे. सरकारने या हल्ल्याला जबाबदार असलेल्या दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करावी. आम्ही सर्व मुस्लिम बांधव यासाठी सरकारच्या पाठीशी उभे आहोत. या दुर्दैवी घटनेनंतर समाज माध्यमांचा गैरवापर करून धर्माधर्मांमध्ये द्वेष निर्माण केला जात आहे. सामाजिक वातावरण कलुषित करण्यात येत आहे. त्यामुळे शासनाने अशा प्रकारची दखल घेऊन समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी आणि सामाजिक एकता अखंड राहण्यासाठी प्रयत्न करावे, असेही आवाहन या निवेदनाद्वारे देण्यात आले आहे. बागलाण वृत्तांतसाठी संपादक देविदास बैरागी, निफाड.